आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क.
आमच्याकडून शक्य आहे. मग महामंडळाच्या माध्यमातून असेल, सरकारच्या माध्यमातून असेल किंवा एखाद्या गोरगरिबावर समाजातले काही कंटक अन्याय करत असतील तर त्या माणसाला देखील न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका आमची भविष्य काळामध्ये शंभर टक्के राहणार. आज या समारंभाच्या निमित्तानं आपण मोठ्या संख्येनं जमलेले आहात. कायमस्वरूपीचा आशीर्वाद हा तुम्ही मला दिलेला आहे. अनेक निवडणुका, अनेक सामाजिक उपक्रम, अनेक जीवनामधल्या अनेक वाटावर, अनेक वळणावर तुम्ही मला सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे. याची पुरेपूर जाणीव कार्यकर्ता म्हणून मला, आणि ही जाणीव ठेवतच भविष्य काळामध्ये आम्ही देखील तुमच्या समाजाची जाण ठेवू, हे तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आज आपल्या समाजाच्या निगडीत जे काही प्रश्न असतील, मग आज आपल्या मंदिराचा प्रश्न साहेब तुम्ही मांडलात, त्याबरोबर इतर सुद्धा आपले काही प्रश्न असतील, प्रशासनाकडनं आपल्याला काही मदत लागणार असेल, ही देखील सगळी मदत करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही सकारात्मक आहोत. आपल्याला आपल्या प्रतिनिधींच्या द्वारे काही जर का प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवायचे असतील तर ते देखील काम भविष्य काळामध्ये आपण करणार आहोत. आणि भविष्य काळामध्ये जर का तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहिला तर या महामंडळामध्ये देखील आपल्यामधल्या समाजाच्या एका प्रतिनिधीला पोहोचवण्याचं काम हे देखील आम्ही सरकारच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये करू, एवढं अभिवचन तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.
पडलं होता की हंडाभर पाणी कोण देणार, पण एक दातृत्व असणारी माणसं, भोसले कुटुंबियांच्या बद्दल जे बोललं जातं त्यांचं दातृत्व काय असतं ते त्या दिवशी आम्हाला पाहायला मिळालं. दातृत्व असं होतं की त्यांनी दर तासाला पस्तीस हजार लिटर पाणी कराडकरांना टँकरच्या माध्यमातून, आपल्या नगरपंचायतीचे टँकर, जयवंत शुगरचे टँकर, कृष्णा कारखान्याचे टँकर आणि त्यांच्या मित्रमंडळींचे टँकर संपूर्ण कराडमध्ये फिरत होते.
करून आणलेले आहेत. तसेच रस्त्याची कामे वगैरे, स्टेडियमचं पण काम आपल्या आता पूर्ण होत होणार आहे. तर मी एकच सांगू इच्छिते की म्हणजे आपल्या सगळ्या बांधवां समाज बांधवांच्या वतीनं आपण एकच आश्वासन देऊया की अतुल बाबांनाच आपण आमदार करणार, अतुल बाबांनाच निवडून देणार, हे फक्त आश्वासन आपण बाबांना.